नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपण काही डब्ल्यू एच वर्ड बघू, प्रश्न बनवायचे. बोलताना नेहमी एक प्रश्न विचारतो आणि दुसरा उत्तर देतो, असंच संभाषण होतं. यातले बरेचसे शब्द तुम्हाला माहीतही असतील, पण तरी आपण रिव्हिजन करूया. व्हाट म्हणजे काय, व्हेन म्हणजे केव्हा, व्हेअर म्हणजे कोठे, हुज म्हणजे कोणाचा, कोणाची, कोणाचे, टू हुम म्हणजे कोणाला, हू म्हणजे कोण आणि हाऊ म्हणजे कसा, कशी, कसे. काही स्पेलिंग एचपासून सुरू होतात तरी यांना डब्ल्यू एच वर्ड असेच म्हणतात. How many म्हणजे किती, जशी विद्यार्थ्यांची संख्या, घरांची संख्या, अशा काही संख्या एक दोन तीन चार मोजल्या जात असतील तर तिथे how many वापरतात आणि इतर ठिकाणी how much. दोन्हीचा अर्थ किती असाच होतो. विच म्हणजे कोणता, कोणती, कोणते आणि व्हाय म्हणजे का. पण या शब्दांपैकी how many, how much, whose आणि विच या शब्दांच्या नंतर ऑब्जेक्ट येतात, बाकी शब्दांच्या नंतर वर्ब येतात. हे काही प्रश्न बघा. त्याचे नाव काय आहे? What is his name? ती केव्हा आली? When did she come? तू कुठे जाशील? Where will you go? हा पेन कोणाचा आहे? Whose pen is this? ती कोण होती? Who was she? तू पुस्तक कोणाला दिले? Whom did you give book to? तू कसा आहेस? How are you? तिथे किती मुलं आहेत? How many boys are there? इथे मुले आहे म्हणून हाऊ मेनीच्या नंतर बॉईज हा शब्द आला. तिने किती साखर आणली? इथे पहा, हाऊ मचच्या पुढे शुगर शब्द आला. How much sugar did she bring?
ती कोणती खिडकी उघडू शकते? इथे विच हा शब्द येईल. विचच्या पुढे पण ऑब्जेक्ट खिडकी येतो. Which window can she open? तुला उशीर का झाला? Why are you late? आता प्रश्न कसे बनवतात ते पहा. तू गोष्टीचे पुस्तक केव्हा वाचशील? हे वाक्य सिंपल फ्युचर टेन्सचं आहे. कशावरून कळते? शेवटी ल आहे म्हणून. नंतर पुस्तक एकवचनी शब्द आहे, गोष्टीचे पुस्तक. केव्हा म्हणजे व्हेन. मग आता याच्यामध्ये तू सब्जेक्ट आहे, गोष्टीचे पुस्तक ऑब्जेक्ट आहे, केव्हा डब्ल्यू एच वर्ड आहे, केव्हा म्हणजे व्हेन, आणि वाचणे हे व्ही वन आहे आणि शेवटी ल आहे म्हणून भविष्यकाळाचं वाक्य आहे. मग आता पहिले केव्हा काढून टाकलं, गोष्टीचे पुस्तक ऑब्जेक्टही काढलं आणि वाक्य कसं बनलं? तू वाचशील म्हणजे you will read. नंतर object, you will read a story book. नंतर याचं तिसरं वाक्य बनवायचं, यू आणि विलची अदलाबदल, will you read a story book. आणि त्याच्याच अगोदर व्हेन लागेल, when will you read a story book, असं डब्ल्यू एच वर्डचं वाक्य तयार होते. आता हे दुसरं उदाहरण बघा. त्यांनी किती साखर विकत घेतली? घेतली म्हणजे पास्ट टेन्स, सिंपल पास्ट टेन्सचं वाक्य आहे. त्यांनी सब्जेक्ट आहे, किती म्हणजे इथे how much येईल, आणि विकत घेणे व्हर्ब आहे, याचा पास्ट टेन्स होतो बॉट. त्यांनी किती साखर विकत घेतली? आता किती साखर हे शब्द काढले तर त्यांनी विकत घेतली हे वाक्य होते दे बॉट. याच्यापासून तिसऱ्या नंबरचं वाक्य बनलं did they bye. आणि आता how much sugar did they buy असा हा प्रश्न तयार झाला. आता काही वाक्य मी करून दाखवते. ते काय आहे? What is this की what is that? ते म्हणजे दॅट होते किंवा इट होते. What is it असंही चालेल किंवा what is that. तो केव्हा बोलू शकतो?
When can he speak? ती कुठे खेळू शकते? Where can she play? हा पेन कोणाचा आहे? Whose pen is this? तुझा भाऊ कोण आहे? Who is your brother? तू कोणाला बोलावू शकतो? Whom can you call? तुझी बहीण कशी आहे? How is your sister? तिथे किती विद्यार्थी आहेत? How many students are there? तो किती तांदूळ आणू शकतो? How much rice can he bring? त्याचे घर कोणते? आता हे वाक्य त्याचे घर कोणते आहे असं बनवायचं आणि मग ट्रान्सलेट करायचं. Which house is his? तुला राग का आला? Why are you angry? तू काय करू शकतो? What can you do? तो केव्हा येईल? When will he come? मी कुठे बसू? Where will I sit? हे घर कोणाचे आहे? Whose house is this? तू कोण आहेस? Who are you? ती कोणाला सांगू शकते? Whom can she tell? Gopal कसा आहे? How is Gopal? मैदानावर किती खेळाडू आहेत? How many players on their ground? ती किती दूध आणू शकते? How much milk can she bring? माझी वही कोणती आहे? Which is my notebook? ती दुःखी का होती? Why was she sad?
आता ही काही वाक्य तुम्हाला ट्रान्सलेट करण्यासाठी होमवर्क. नवीन शब्द नाही आहे, तुम्हाला सहज करता येतील. तेच तेच शब्द पुन्हा पुन्हा रिपीट झालेले आहेत. ब्रिंग म्हणजे आणणे, कॅच म्हणजे पकडणे, चेंज म्हणजे बदलणे, चेस म्हणजे पाठलाग करणे आणि सब्जेक्ट तर आता पाठच झालेले असतील. यामध्ये पहा, ऐकू येणे हिअर, मदत करणे हेल्प, शिकार करणे हंट, दार वाजवणे नॉक आणि उचलणे लिफ्ट. स्टॉप म्हणजे थांबणे, शो म्हणजे दाखवणे, सेंड म्हणजे पाठवणे, रन म्हणजे धावणे, फ्लाय म्हणजे उडणे, गेटअप म्हणजे उठणे आणि ड्रॉ म्हणजे काढणे. स्टोन म्हणजे दगड, सिंक म्हणजे बुडणे, बाहुली म्हणजे डॉल, मेक म्हणजे बनवणे, आठवणे म्हणजे रिमेंबर, ओपन म्हणजे उघडणे. पुन्हा पुन्हा या वाक्यांचा सराव करा आणि खूप अभ्यास करा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. Good bye.